शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या अमानुल्ला पटेल यानं 4 लाख रुपयांचा बनावट धनादेश देऊन फसवणूक केली होती. या प्रकरणी कुरुंदवाड प्रथम वर्ग न्यायालयानं पटेल याला 7,24,000 रुपये दंड आणि 6 महिने कारावासाची शिक्षा सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या अमानुल्ला पटेलनं डॉक्टर परवेज अब्दुल अजीज पटेल यांच्याकडून मे 2014 साली 4 लाख रुपये घेतले होते. परवेज पटेल यांनी आरोपी पटेल याच्याकडे पैसे परत मागितल्यानंतर आरोपी पटेल यानं परवेज पटेल यांना 4 लाख रुपयांचा धनादेश दिला होता. परवेज पटेल यांनी वसुलीसाठी हा धनादेश बँकेत भरल्यानंतर तो वटला नाही. त्यामुळं परवेज पटेल यांनी अमानुल्ला पटेल याच्या विरुद्ध कुरुंदवाड फौजदारी न्यायालयात फसवणुकीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणी अंतिम सुनावणी ॲडव्होकेट देवराज डी मगदूम यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए. ए. कुलकर्णी यांनी आरोपी अमानुल्ला पटेल याला 6 महिने तुरुंगवास आणि 7,24,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे.